नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज नुसत्या शाबूची चकली बनवणार आहे. यासाठी कप भरून शाबू घेतलेला आहे. तर एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. उन्हाळा असल्यामुळे शाबू एकदम कडक आहे, सादळलेला नाही, त्याच्यामुळे लगेच पीठ तयार होतं आहे. जर हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात असल्यास थोडंसं भाजावं लागतं शाबूला. तर एकदम बारीक असं पीठ तयार झाले. याच कपामध्ये मी ओतलेलं आहे. तर आता हे पीठ कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि याच कपाने मी पाणी घेणार आहे. नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आपलं घरातलं, गरम घ्यायचं नाही किंवा जास्त थंड पण नाही. तर मी इथं पाच कप पाणी टाकणार आहे सुरुवातीला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर खालीच गॅसवर न ठेवता आधीच खाली मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी सहा कप पाणी टाकलेलं आहे सुरुवातीला. ज्या कपाने शाबू घेतला होता त्या त्याच कपाने मी पाणी घेतलेलं आहे. तर आता गॅसवर ठेवायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मध्यम गॅसवर चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे हे पीठ. सारखं चमच्यानं हलवत राहायचं आहे, गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळं मी चमच्यानं सारखं हलवत आहे. तर एकदम घट्ट झालेलं आहे. तर मी इथं दोन वाटी आणि गरम करून पाणी टाकणार आहे. तर एकदम घट्ट झालेलं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी टाकलेलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि चांगलं गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर थोडासा गॅस मोठा केलेला आहे मी पाणी टाकल्यावर. तर एकदम छान असा शाबू शिजलेला आहे. तर बघू शकता एकदम छान असं शिजलेलं आहे. तर अजिबात गुठळी झालेली नाही, सारखं मी हलवत राहिल्यामुळं. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि कढई थंड होण्यासाठी ठेवायची आहे आता. तर याच्यामध्ये दोन कलरमध्ये मी चकली बनवणार आहे. तर याच्यामध्ये हिरवा आणि ऑरेंज कलर घेतलेला आहे. तर दोन दोन चमचे मोठे याच्यामध्ये हे शिजवलेला शाबू टाकून घ्यायचा आहे. तर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट आहे, जास्त पण थंड झालेलं नाही. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहे.
हिरवा पण रंग अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. तर ही पायपिंग बॅगमध्ये किंवा तेलाच्या पुड्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर मी आता इथं तेलाचा पुडा वापरणार आहे रिकामा झालेला. तर अशा पद्धतीने मी ग्लासमध्ये ठेवणार आहे आणि एक कलर याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर आता हे सर्वच कलर याच्यामध्ये भरून भरते शाबू शिजलेला. तर दुसऱ्या कॅरीबॅगमध्ये हिरवा कलर भरून घ्यायचा आहे. तर आता याला कट करून घेणार आहे मी कात्रीने. तर थोडासा शेंडा कट करून घ्यायचा आणि चकली बनवून घ्यायची आहे. तर हिरवा रंग पण मी याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर आता दोन्ही पण रंग भरून घेतलेले आहेत आणि एक साधा रंग भरलेला आहे मी, ज्याच्यात रंगच टाकला नाही असा शिजलेला शाबू भरलेला आहे एका कॅरीबॅगमध्ये. आणि अशा पद्धतीने मी चकली तयार करून घेतलेली आहे, बघू शकता. सर्व चकली तयार झालेली आहे आणि वाळून पण तयार झालेले आहे, बघू शकता. आठ ते दहा तासात एकदम छान असं वाळलेलं आहे. तर मी आता तळण्यासाठी घेतलेलं आहे, बघू शकता. तेल गरम झालेलं आहे आणि चकली तळून घ्यायची.